प्रभाग एक मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे श्री किरण अण्णा कदम व सौ मीनाक्षी कुऱ्हाडे यांना विविध मंडळाचा तसेच युवकांचा वाढता पाठिंबा मिळत आहे. वस्ताद ग्रुपने तर याआधी आपला जाहीर पाठिंबा दिला होता, पण आता त्याच पाठोपाठ विविध मंडळांतील आणि वस्तीतील युवक देखील त्यांना पाठिंबा देत आहेत. याच अनुषंगाने अधिक माहिती जाणून घेतली ती अभिजित मंगले यांनी.
प्रभाग एक मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार किरण अण्णा कदम व सौ मीनाक्षीताई कुऱ्हाडे यांना मागील अनेक दिवस वाढता पाठिंबा पाहावयास मिळत आहे. हर एक वॉर्डातून त्यांना, हर एक गल्ली गल्लीतून त्यांना पाठिंबा पाहावयास मिळत आहे. आज देखील त्यांना विद्यानगर येथील युवकांचा जाहीर असा पाठिंबा दर्शवलेला आहे. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत किरण अण्णा आहेत. किरण अण्णा, आज युवकांची एक मोठी टीम तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं या सगळे वस्तादांचे उस्ताद अजित आणखीन संदीप पाटील यांनी आम्हाला पूर्वी पाठिंबा दिला.
हां
त्यांनी सांगितलं होतं आम्ही दोघेच नाही आहे, आमच्या पाठीमागे आमचे सगळे सवंगडे आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, मना जीवाभावाची मुलं आहेत, ते देखील आम्हाला पाठिंबा, त्यांनी आज पाठिंबा व्यक्त केला, त्यांचे मनापासून मी आभार मानतो. गडहिंग्लज शहरामध्ये अशीच ही वाटचाल गडहिंग्लज शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची घोडदौड जोरात चालू आहे. हे सगळे आल्यामुळं प्रभाग क्रमांक एक मध्ये आणि त्याचा इफेक्ट सगळ्या शहरामध्ये आणि हत्तीचं बळ आम्हाला आलंय.
हां
विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरले म्हणून विरोधक प्रत्येक ठिकाणी चाललेत आणि खऱ्या अर्थानं वेगळ्या पद्धतीनं त्यांची भाषा आहे, तुम्हाला अमुक देतो, तुम्हाला तमुक देतो, पण ही जनता जरी गरीब आहे, कष्टकरी सगळी मुलं आहेत, कष्ट करून राबून खाणारी मुलं आहेत, त्यांचे जी त्यांच्या जी मागण्या आहेत, त्यांच्या गल्लीतली, त्यांच्या विभागातली, त्यांच्या विद्यानगर आणि हे सगळं करत असताना या भागातील मध्ये धनगराच्या देव देवळाच्या मंदिराजवळ परिसरातील लोक असतील, मदिना नगरमधले असतील, खाली तिथं सोला माळगी वसाहत असेल, सोलापूर वसाहत असेल, खंबलेट्टी असतील, माकडवाले समाज असेल, भैरूपे समाज असेल, परवाच त्यांनी सगळ्यांनीच पाठिंबा दिला.
हां
असाच वाढता प्रतिसाद फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांनी, आमच्या मीनाक्षीताई, आमच्या कुऱ्हाडे आणि मी विश्वास ठेवून नक्की या भागाचा विकास करणार, म्हणूनच ही जनता आणि गोरगरीब आमच्या पाठीमागे आहे.
बन्ने सर, तुम्ही मागील अनेक वर्ष इथल्या भागाचा प्रॉपर्टी कार्डचा विषय तुम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न कराल, काय सांगाल एखाद्या युवकांचा पाठिंबा पाहता?
नक्की युवक तरी सुरुवातीपासून आमच्या सोबतच आहेत.
हां
वस्ताद ग्रुपचा हा पहिल्यापासून आमच्यासोबत विनायक आहेत, अक्षय शिंदे आहेत ह्या मंडळाचे अध्यक्ष, आणि हा प्रश्न धसाला लावण्यासाठी ते स्वतः आमच्यासोबत फिरले. आता तो प्रश्न देखील शेवटच्या टप्प्यात आहे, मंत्रालयामध्ये तो प्रश्न आता आहे. ही आचारसंहिता संपली की त्या प्रश्नाला आता पुन्हा एकदा आपण हात घालून तो प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि या सगळ्याचाच विश्वास म्हणून या सगळ्यांनी आमच्या या प्रभाग एकमध्ये किरणांना कदम असतील, आमच्या मीनाक्षीताई असतील आणि नगराध्यक्ष म्हणून आमचे महेश तुर्बतमठ, त्या सगळ्यांना त्यांनी एकमुखानं पाठिंबा परवापासून सगळेच देत आहेत.
नगराध्यक्ष.
हां हां तसेच अ, इकडे घे, इकडे घे. तसेच आपल्यासोबत प्रभागातील काही नागरिक आहेत. तुम्ही आज पाठिंबा दर्शवलेला आहे, नेमकं पाठिंबा देण्याचं मागचं कारण काय?
आमचे म किरण अण्णा असून दे, दीपक अण्णा आहे, ते आम्ही कवा आई मला तर आमच्या पाठिंबामध्ये आम्ही इकडं हे प्रवेश केलेला आहे.
हां हां आणि हां आणि विकास कामांबद्दल काय सांगाल?
चांगलं काम आहे त्यांचं. विकास काम आता काय आमचे रस्ता वगैरे सगळे त्यांनी मंजूर करून दिले. ह्याच्या अगोदर होते ते म्हणजे मोडून काढलेलं आहे.
हां.
अजून थोडं काय शिल्लक आहे, आता ते इलेक्शन झाल्यावर करतील सगळे.
मग तुम्हाला अ, पूर्णपणे विश्वास वाटतो की हे दोन्ही उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे जे पण उमेदवार आहे हेच अ, हे काम मार्गी लावतील?
ते लावणार काम शंभर.
धन्यवाद. अजून एक जण लेखांना बोला.